नमस्कार सर्वांना, Chhaya Rutuja Recipeमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. आजचा आपला मेनू आहे मसाला वांग. आज आपण मसाला वांगा करणार आहोत. हे बघा वांगे, गावरान वांगे आहे ते. त्याला आपण असं कापून घेतलेलं आहे आणि मिठाच्या पाण्यामध्ये पंधरा मिनटं ठेवलेलं आहे. असे ताजे ताजे वांगे घ्यायचे भरलं वांग मसाला वांगा करण्यासाठी. भरल्या वांग्याच्या भाजीसाठी हे आपण साहित्य घेतलेलं आहे, हे आपण बघूया. हे खोबरं आहे, मी भाजून घेतलेलं आहे. हे भाजून घेतलेले शेंगदाणे, तीळ, गावरान तीळ, कढीपत्ता, हे दोन तीन हिरवी मिरची, अद्रक, लसूण, कोथिंबीर, हे सर्व आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घेऊ. रस्स्याच्या भाजीमध्ये हिरवी मिरची एक दोन किंवा दोन तीन तरी टाक टाकायच्याच, भाजीची टेस्ट वाढते. आणि कढीपत्ता पण वाटणे वाटण्यामध्ये टाकायचा, मुलं काढून टाकतात भाजीमध्ये, म्हणून वाटणामध्येच टाकायचं. एक दोन चमचे पाणी टाकायचं, याला चांगलं फाईन मिक्सरला काढून घ्यायचं. छान वाटलं आहे आता बघा किती छान वाटलं आहे. हे आता आपण ताटामध्ये काढून घेऊ. हे बघा आपण किती बारीक छान वाटून घेतला आहे मसाला हा भरल्या वांग्याचा. त्यामध्ये आता सुके मसाले टाकून घेऊ. धना पावडर दोन चमचे, हळद अर्धा चमचा, लाल तिखट एक चमचा, काळं तिखट एक चमचा आणि कलरसाठी काश्मीरी मिरची दोन चमचे, मीठ दोन चमचे. याला चांगलं मिक्स करून घेऊ. आणि हे आता आपण वांगे कापून घेतले त्याच्यामध्ये भरून घेऊ मसाला. चांगला असा दाबून दाबून भरायचा, म्हणजे देठापर्यंत जातो. त्याच्यामध्ये हिरवी मिरची टाकल्यामुळे टेस्ट खूप छान लागते. पुदिना असेल तर पुदिना पुदिना पण टाकला तर चालेल, पुदिन्याने आणखी टेस्ट वाढते. माझ्याकडे नव्हता. असे ताजे ताजे वांगे घ्यायचे. असे वांगे आपण भरून घेतले. एवढा शिल्लक राहिला मसाला. आता हा फोडणीमध्ये टाकू आपण. पातेले गरम करायला ठेवले, आता आपण फोडणी देऊ. पातेले गरम झाले, आता त्याच्यामध्ये दोन चमचे तेल टाकू. तेल आपल्या आपल्या आवडीनुसार टाकू शकता, कमी जास्त करू शकता. मोहरी एक चमचा, मोहरी तडतड वाजायला लागल्यानंतरच जिरे टाकायचे. गॅसची फ्लेम स्लो करायची. जिरे दोन चमचे, त्याच्यामध्ये कढीपत्ता आपण वाटणामध्ये पण टाकला आणि ह्याच्यामध्ये पण फोडणीत पण टाकून घ्यायचा. हिंग. आता हे वांगे का टाकून घेऊ. हा उरलेला मसाला त्याच्यामध्ये टाकून घेऊ आपण. याला चांगलं मिक्स करून घेऊ आणि पाच किंवा दहा मिनटं याला वाफेवरच असं शिजवून घेऊ, म्हणजे याची वांग्याची टेस्ट छान रस्स्यामध्ये उतरते. याला दहा मिनटं असं झाकून ठेवू, छान याला वाफ येते. याला दहा मिनटं झालेले आहेत. आता आपण काढून बघू. याला आता चांगलं मिक्स करून घेऊ, हलवून घेऊ. छान परतले आहेत वांगे. छान हलवून घेऊ. त्यात थोडंसं गरम पाणी टाकू. रस्सा भाजीला गरम पाणीच टाकायचं कंपल्सरी, थंड पाणी टाकायचं नाही. थंड पाण्याने टेस्ट बिघडते. आणखीन थोडं गरम पाणी टाकू आणि दहा मिनिटांसाठी असं झाकून ठेवू आपण. गॅसची फ्लेम लो करायची. आता भाजी शिजली का नाही आपण बघूया. बघा खूप छान तरी आली आहे भाजीला. तिला वांग शिजलं का नाही आपण बघू. देठेला दाबून बघायचं, शिजलं आहे वांग. बघा खूप छान भाजी झाली आहे. याला आता बाउलमध्ये काढून घेऊ आपण. खूप टेस्टी झालेली आहे भाजी. बघू शकता तुम्ही, आपला आज मसाला वांग तयार आहे.